सांगा विस्ताराने, आणि तुमच्या सगळ्या विभूतीसुद्धा मला विस्ताराने सांगा. दोन्ही मला ऐकायची इच्छा आहे, कारण योग आणि विभूती या दोन्हीच्या माध्यमातून मला अविकंप योग प्राप्त करून घ्यायचा आहे. म्हणून मला हे विस्ताराने सांगा. अरे बाबा, तुला मागे सांगितलेलं आहे दहाव्या अध्यायाच्या सुरुवातीला, सातव्या अध्यायातही सांगितलं, नवव्या अध्यायामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ते सांगितलं जरी असलं तरी सुद्धा परत सांगा. भूयः शब्द वापरला आहे. भूय म्हणजे पुन्हा पुन्हा मला सांगा, परत परत सांगा. अरे बाबा, परत परत कशा करता सांगायचं? काय तेच तेच ऐकायचं? काय काय लोक म्हणतात तेच तेच सांगतात, काय तेच तेच ऐकायचं आहे. पण बघ, अर्जुन महाराज तसं म्हणत नाहीत बरं का. अर्जुन महाराज म्हणतात तेच तेच नाही, तेच तेच मला सांगा. कशा करता बाबा तेच तेच सांगा? कारण तुमचं जे वाक्य आहे हे काही सामान्य नाही. श्लोकातच अर्जुन महाराज उत्तरार्धात म्हणतात, भूयः कथय शृण्वतो मे अमृतम शृण्वतः तृप्ती नास्ती. तुमच्या मुखातून आलेलं हे अमृत ऐकून मला कुठल्याही प्रकारे तृप्ती होत नाही. तुमचे शब्द जे आहेत ते काही सामान्य शब्द आहेत का? गीतेचे शब्द आहेत. आणि याच्यातून तुम्ही असं दिव्य तुमच्या विभूती सांगितलेल्या आहेत, तुमच्या सगुण स्वरूपासंबंधी चिंतन आलेलं आहे, तुमच्या निर्गुण स्वरूपासंबंधी तुम्ही सांगत आहात, तुमच्या भक्तांच्या संबंधी तुम्ही सांगत आहात. त्यामुळे हे सगळं काय आहे? अमृत आहे. हां, करणे अमृताचे आरोगणे पुरे म्हणावे. अमृत वा घ्यायला मनुष्य गेला तर अमृत मनुष्याला पुरं वाटतं का? नाही वाटत. आणि हे अमृत तर त्या अमृतापेक्षाही श्रेष्ठ अमृत आहे. स्वर्गातलं जे अमृत आहे ते तर श्रेष्ठ आहेच आहे. ज्ञानोबाराय पुढे त्याचं स्पष्टीकरण करणार आहेत. अमृत त्या ठिकाणी थोडं जरी सेवन केलं तर मृतही जीवी हा जीवितल आहे अमृतसिद्धी. लोहाचे कनक होती होय, ते सामर्थ्य परिसेचे आहे. अमृतसिद्धी, अमृताचा लेश दैवगुणी. लेश जरी मिळाला अमृताचा तर मेलेला मनुष्य काय होतो? जिवंत होतो त्या अमृताने. म्हणून ते अमृत, त्या अमृतामध्ये सगळ्या रसांचा अंतर्भाव होऊन जातो.
अमृताचा.
त्या अमृतामध्ये सगळ्या रसांचा अंतर्भाव होतो. अमृत रस स्वादनी रस सकळ. हां, म्हणजे सगळे रस सेवन केल्यासारखं होतं, नुसतं अमृत मिळालं की. थोडं जरी अमृत मिळालं तर मेलेला जिवंत होतो. हां, पुढं अमर करी. हां, म्हणजे असं अमृत आहे ते कोणतं? स्वर्गातलं अमृत. आणि हे तर त्या स्वर्गातल्या अमृतापेक्षा श्रेष्ठ सांगितलं आहे. आणि असं तुमच्या मुखातलं अमृत आहे, ते अमृत जे आहे ते मनुष्याला मुक्त करत नाही. ते अमृताचं वर्णन संतांनी केलं आहे का? नाही केलेलं. कुठल्या संतांनी स्वर्गातल्या अमृताचं वर्णन केलं आहे? कुठल्या संतांनी केलेलं नाही. पण या अमृताचं वर्णन, कथामृताचं वर्णन, गीतामृताचं वर्णन अनेक ठिकाणी केलेलं आहे. भगवंताचे शब्द हे अमृत आहेत अशा वय पाहिजे आपल्याला. देवाच्या मुखातले शब्द अमृत आहेत. अहो देवच अमृत स्वरूप आहे. हा, काय कोणती ओळी म्हणतात ते? ते कृष्ण वचन अमृत पा पार्थी भरून असे ओसंडत. हा, व्यासकृपा प्राप्त संजय असे. कृष्ण वचनामृत म्हटलंय म्हणजे सं भगवंताचं मुखातून आलेले शब्द जे आहेत ते अमृताचे अक्षर आहेत सगळे बरं का. संतांच्या मुखातून आलेले शब्द म्हणजे मुखी अमृताची वाणी असं म्हटलेलं आहे. मग का अमृताची वाणी आहे? कारण भगवान परमात्म्याचं सतत चिंतन करतात ना, म्हणून त्यांच्या मुखात अमृताची वाणी आहे. मग जर भगवानच सांगतोय स्वमुखी आपण, मग त्यांच्या मुखातून काय येईल? अमृतच येईल. म्हणून अर्जुन महाराज म्हणतात तुमच्या मुखातून आलेलं हे जे अमृत आहे, मे अमृतम शृण्वतः तृप्तीही नास्ती. तुमच्या मुखातून हे अमृत ऐकल्यामुळे मला आता तृप्ती, माझ्या कानाला तृप्ती होत नाही. ते अमृत आहे, स्वर्गातलं अमृत आहे पिण्याचं आहे, पण हे जे अमृत आहे हे ऐकण्याचं आहे. कदाचित त्या अमृताने एखाद्याला तृप्ती होईल, पण हे अमृताने मनुष्याला तृप्ती होत नाही. ते शुकाचार्यांचं भागवत चालू आहे आणि चार दिवस झाले आपण सांगत असतो, परीक्षिती उठलाही नाही. मग परीक्षितीला त्यात दशम स्कंदाच्या सुरुवातीला शुकाचार्य म्हणायला लागले, राजा अरे बाबा आज चार दिवस झाले, मी सांगतोय आणि तूही ऐकतोय, तू जेवला नाहीस, पाणीसुद्धा पिला नाहीस, तुला जर पाणी प्यायचं असलं, जेवायचं असलं तर थोडासा आपण विश्राम घेऊ आणि मग परत katha सुरू करू. तेव्हा परीक्षित राजाने सांगितलं, तुमच्या मुखातून हे अमृत ऐकताना आता मला भूक लागत, मला तहान लागत, माझी तृप्तीसुद्धा होत नाही. का तृप्ती होत नाही? कारण सामान्य जे विषय असतात त्याच्यामध्ये मनुष्याला तृप्ती होते. हा परमात्म्याचं संबंधित चिंतन सुरू आहे. परमात्मा हा व्यापक आहे, परमात्मा हा नित्य नूतन आहे. देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व आहे. त्याच्यामध्ये नित्य नूतनता आहे, त्याच्यामध्ये रोज काही वेगळा आनंद आहे. हो, लोक गीता वाचताना, गीता म्हणताना त्यांना रोज आनंद वेगळा वाटतो. काही काही लोक म्हणतात, अहो तो रोज तुम्ही ज्ञानेश्वरी वाचतात, तुम्हाला कंटाळा येत नाही का, तुमचं मन भरलं नाही का? ते म्हटले रोज वाचताना वेगळा आनंद आहे, रोज ऐकताना वेगळा आनंद आहे. आणि त्याच्यामुळे शृण्वतः तृप्तीही नास्ती. अर्जुन महाराज म्हणतात माझ्या कानाची तृप्ती होत नाही, तृप्ती भुकेली अशी माझी स्थिती झालेली आहे.
जो संतोषाचा गाभारा, आत्मबोधाचा कोपर, पुरे न म्हणसी धनुर्धरा आरोग्य.
ओ वा, पुरे न म्हण मनेची धनुर्धरा आरोग्यता. हो, खादलेची खावे वाटे अशी स्थिती आहे. हा, न धाये
तुका म्हणे पोट झालेचे खादिलेचे खाये आवड.
आवडीने आणि पुसलिया जिया विभूती त्याही बोलाविया भूतपती, येत मनशी जरी पुढती काय सांगू. आणि मी तुला ज्या काही विभूती सांगितलेल्या आहेत, विचारलेल्या आहेत, पुसलिया जिया विभूती त्याही बोलाविया बोलाविया भूतपती, तुम्ही त्या सगळ्या विभूती आम्हाला सांगाव्या, कारण तुम्ही भूतपती आहात. म्हणजे या सगळ्या विभूतीच्या द्वारे आपणच नटलेले आहात. या विभूतीच्या द्वारे तुम्ही त्या ठिकाणी आपलं ऐश्वर प्रगट केलेलं आहे आणि सर्व भूतांचे तुम्ही पती आहात, त्या सगळ्या भूतांचं पालन करणारे आहात. मग येत मनशी जरी पुढती काय सांगू, पण तुम्ही जरी म्हणाल की परत परत तेच मी काय सांगतो, आता मागे सांगितलेलंच आहे, दहाव्या अध्यायात सांगितलं, नवव्यात सांगितलं, सातव्यात सांगितलं, पुढती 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 काय काय तेच परत परत सांगू असं तुम्ही कदाचित म्हणाल, तरी हा भाव मना झने जाय हो जनार्दना, पै प्राकृत आहे अमृतपाना ना न म्हणवे जेवी. तरी तुमच्या मनात हा जर भाव येत असेल, झने जाय हो जनार्दना, जनार्दना हा पुन्हा पुन्हा सांगण्याचा कंटाळा वाटणारा भाव, तुमच्या मनामध्ये तुम्ही फिरकू देऊ नका, त्या भावाला आणू नका. का? कारण सामान्य अमृताचं पान करण्याविषयी देखील नको असं म्हणवत नाही. अमृताचं पान करण्यात माणसाला नको म्हणावं असं वाटतं का? सामान्य अमृत आहे. वास्तविक पाहता ते अमृत खरं अमृत नाहीच आहे. ज्ञानोबाराय म्हणतात तरी त्याच्याविषयी आवड आहे लोकांना. ते अमृतसुद्धा मिळालं तर आपल्याला नाही मिळत म्हणा ते अमृत, आपण नुसतं ऐकतो. हो हो, आपल्याला ते अमृत मिळत नाही. अमृत तुल्य लिहिलेल्या दुकानावर असतं आणि तिथे जाऊन प्रवचन सुटलं की लोक चहा पितात. रोज पिलं तरी नाही पिवा प्यावा नको प्यावा असं वाटतं का? वाटत नाही. रोज पिलं तरी म्हणतात नाही नाही चांगलं आहे ते, जरा फ्रेश होतो मनुष्य. मग आता ते अमृत तुल्य पिल्यानंतर सुद्धा कंटाळा येत नाही. अमृत पिले, साक्षात अमृत, त्यांना कंटाळा येईल का? आणि मग त्याच्यापेक्षा आता हे तुमचं मुखातून आलेलं शब्दामृत, गीतामृत, सामान्य अमृताचा कंटाळा माणसांना येत नाही. भगवान बरं तसं पाहायला गेलं तर ते अमृत कसं आहे? ज्ञानोबाराय म्हणतात जे काळकुटाचे सहोदर, जे मृत्यू भेने प्याले अमर, तरी देहाची पुरंदर चौदा जाती. वास्तविक पाहता ते जरी अमृत लोक म्हणत असले, देव त्याला अमृत म्हणत असले, तरी माझ्या दृष्टीने कसं आहे माहिती आहे का, ते काळकुटाचा भाऊ आहे. काळकूट नावाचं विष, आणि त्या विषाचा भाऊ ते अमृत आहे. कारण दोघंही एकाच समुद्रातून आलेले आहेत, त्याच्यामुळे भावाचा गुण भावात असणारच. जरी हे अमृत असलं तरी सुद्धा त्या विषाचा गुण ह्याच्यात असणार का? कुठं गुण आहे? तुम्हाला कोणता गुण दिसला? म्हटले देहाचे पुरंदर चौदा जाते. म्हणजे ब्रह्मदेवाच्या एका दिवसात किती इंद्र होतात? ज्या अर्थी इंद्र जातात, मरतात, अमृत पिऊन सुद्धा त्या अर्थी त्या अमृतात थोडा विषाचा गुण, भावाचा गुण आहे. म्हणून त्या पण असं असलेलं अमृत सुद्धा पिण्याविषयी लोकांना आवड आहे की नाही? आओ इथं त्या ठिकाणी कष्ट सहन करतात, यज्ञ करत राहतात, म्हणते संसारी जन्मीजे यज्ञाधिक कर्म कीजे. कशा करता? स्वर्गात काय आहे? अमृत आहे. अमृत पिण्याकरता एवढे कष्ट सहन करतात. ऐसा कवन एक क्षीराब्धीचा रसू, जया वायाचे अमृतपणाचा आभासू, तयाचाही मिठांसू जे पुरे म्हणून येदी.
ज्ञानोबाराय या अमृताला म्हणतात ऐसा कवन एक क्षीराब्धीचा रसू, असा एक कोणता तरी क्षीर समुद्राचा रस आहे. म्हणजे क्षीर समुद्रातून ते मंथन केल्यानंतर ते बाहेर आलेलं आहे. काय? अमृत. पण जया वायाचे अमृतपणाचा आभास, त्याच्या ठिकाणी अमृतपणाचा आभास आहे का अमृत आहे ते? का त्याला आभास म्हटलं? कारण ते अमृत पिल्यानंतर सुद्धा मरावं लागतं. ते अमृत पिल्यानंतर जीव कायमचा मुक्त होत परत खाली यावं लागतं. मग इंद्रपणाची उटी उत काय पुण्याची पावटी सरे येऊ लागती माघारी मृत्यू लोका. मग त्याला अमृत म्हणायचं का अमृताचा आभास म्हणायचा? अमृताचा त्याच्या ठिकाणी फक्त आभास आहे, खरं अमृत ते नाही. पण ते सुद्धा माणसाला पुरं म्हणवत नाही. तयाचाही मिठांशू, पण त्याच्यामध्ये जो आहे गोडवा आहे, त्याच्यातली गोडी आहे ती सुद्धा जे पुरे म्हणो ने दी, ती सुद्धा पुरे म्हणू देत नाही. ते अमृत आम्हाला पाहिजे म्हणतात लोक, रोज पिलं तरी आणखीन पाहिजेच म्हणतात, पितात अमृत बरं का. आणि तया पाबळाही येतुलेवरी गोडियेची आथी थोरी, मग हेत वावधारी परमामृत साचे. तया पाबळाही येतुलेवरी, पाबळा पाबळाही म्हणजे तुच्छ, क्षुद्र, हा ते क्षुद्रामृत आहे, पण तरी सुद्धा लोक त्याच्याकरता किती सायास. यज्ञ करणं सोपं आहे का? वराता लावत या आकाशा, आ हम्म ऐकोनी मानसी
अगा स्वर्गीची उर्वशी, अगा स्वर्गीची उर्वशी, ऐकुनी मानसी, वरता लाविती आकाशी यागाची,
वराता लावती यागाची या.
आकाशी यागाची.
म्हणजे ते मनामध्ये तिथलं अमृत ठेवून अमरत्व हे सिंहासन, ऐरावतासारखे वाहन, पण अमृताचं वर्णन, अमृताची कोठारे,
येत अमृताची कोठारे.
हे सगळं ऐकल्याबरोबर म्हणतो आता इथं काही नाही करायचं, इथं फक्त यज्ञ करायचे, कष्ट सहन करायचं आणि कुठं जाऊन तिथं जाऊन अमृत प्यायचं. वास्तविक पाहता तया पाबळाही येतुलीवरी गोडी याची आथी थोरी, पण त्याच्या गोडीमुळे सुद्धा जर त्या ठिकाणी ते माणसाला नको मनुष्य वाटत नाही, त्याच्यात सुद्धा गोडी वाटते. अहो त्या अमृतात कशाला मी सांगितलं ना, अमृत तुल्य सुद्धा गुरुवर्य बाबा सांगत असतात, म्हणजे बाबांच्या मुखातून ऐकले बरं का, कोणी वाईट माटून घेऊ नका. बाबा झोपलेले असतात म्हणे, बाबांचा शब्द, म्हातारा झोपलेला असतो, कब्बशी वाढलं की खाडकीन जागा होतो म्हणे.
किती जरी सांगितलं नका पिऊ, तुम्हाला त्रास होतोय, डॉक्टरनी सांगितलंय हे पिऊ नका, पण तरीसुद्धा बाबा बाबा उदाहरण सांगत असतात, तो मुंगळा आहे ना, त्या गुळाला चिकटला की अर्धा तोडला तरी तो सोडत नाही. सामान्य विषय, मग त्याची जर तृप्ती होत नाही, स्वर्गातला अमृत आहे त्याची थोरी त्या ठिकाणी पाबळाई तुलेवरी गोडीची अति थोरी, मग हे तर वावधारी. अहो मग हे जे अमृत आहे देवा तुमच्या मुखातून आलेलं परमामृत आहे, ते अमृत आहे तर हे परमामृत आहे. परमामृत ह्याला का म्हटलं ते आपण मगाशी विषय आणला तो, कारण हे अमृत पिल्यानंतर अमर अमृत पान करीती शेखी तेही मरोनी जाती, जे कथामृत पान करती ते नागविती कळीकाळा. हे अमृत पान केल्यानंतर अहो नुसतं ऐकलं तरी माणसाच्या जीवदशा नष्ट होऊन जाते, ऐकलं तरी सगळी आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होते, ऐकल्याबरोबर मनुष्य अमृत स्वरूप होऊन जातो. ज्ञानामृतेन तृप्तश्च कृतकृत्यश्च योगिनः नैवास्ति किंचित कर्तव्यम अस्तिचे न सतत, सगळ्या कर्तव्याचा अभाव होऊन जातो. म्हणून ज्ञानामृत म्हणा, भक्तिप्रेमामृत म्हणा, नामामृत म्हणा, हे भगवंताचं मुखातून येणारे सगळे शब्द जे आहेत त्याच्या ज्ञान, वैराग्य, भक्ती हे सगळं वर्णन भगवान करतात. आणि म्हणून हे परमामृत आहे आणि साचे खऱ्या दृष्टीने परमामृत आहे.
यमही न यत यमही न यतयन्ते
हम्म पुरुषर्षभ
समदुःख सुखम
अमृतत्वाय कल्पते. आणि याच्यामध्ये जास्त कष्ट नाहीत. हे परमामृत कसं आहे, त्या परमामृताच्या चिंतनाकरता कुठल्याही प्रकारे कष्ट लागत नाहीत. जे मंजराचळ न ढाळीता, क्षीरसागर न डहोळीता, अनादी स्वभावता आयते आहे. त्या अमृताकरता काय काय करावं लागलं? मंदराचल पर्वताची रवी, वासुकीची दोरी. देव आणि दानव भगवंताकडे गेले, म्हटले आम्हाला आमची सगळी संपत्ती पाण्यात, देवांची संपत्ती पाण्यात बुडाली त्या क्षीरसागरात. मग त्याच्याकरता हे आणायला किती कष्ट झाले हो. ते मंदराचल पर्वत आणता आणता बरेच देवां देवाने दानव मरण पावले. मग भगवंतांनी गरुडावर बसून तो मंदराचल आणला, पाण्यात टाकला. वासुकीला सांगितलं तू दोरी हो. बरं सुरू झालं मंथन, ते ते खाली खाली जायला लागला मंदराचल पर्वत. मग भगवंताला कासवाचं रूप धरून खाली राहावं लागलं. पुन्हा मंथन करत असताना हालाहाल विष निघालं.
म्हणजे काय, ते अमृत करा प्राप्त करणं एवढं सोपं आहे का? नाही म्हटले, जे मंदराच हे अमृत, पण तुमच्या मुखातलं जे अमृत आहे आता आम्हाला मिळणार आहे किंवा जे मिळालं आहे याच्याकरता आम्हाला काय मंदराचल आणावा लागला का, पाण्यात टाकावा लागला? जे मंदराचल न ढाळीता, क्षीरसागर न ढवळीता, अनादी स्वभावता आयते आहे. हे अमृत आहे, अनादी आहे, स्वाभाविक आहे आणि आयत आहे, त्याला कुठलं साधन करायची गरज नाही. असं असलेलं अमृत तुमच्या मुखातून आम्हाला ऐकायला मिळतंय आणि त्या अमृताची आम्हाला आता प्राप्ती होणार आहे. मग आम्ही हे अमृत नको असं म्हणू का? आणि जर म्हणत असेल तर त्याच्यासारखा दुर्दैवी मनुष्य तोच आहे. म्हणून आम्हाला अमृत त्या ठिकाणी हे पुन्हा पुन्हा घ्यावंसं वाटतंय, परत परत ऐकावंसं वाटतंय. तुमच्या शब्दामुळे आम्हाला ते परमामृत प्राप्त होतंय. म्हणून जरी सातव्या अध्यायात सांगितलं, नवव्या अध्यायात सांगितलं, दहाव्या अध्यायात सांगितलं तरी तृप्ती होत नाही, परत सांगा. म्हणून आता ते परत भगवान परमात्मा सांगा, याच्याकरता त्या अमृताचंच वर्णन थोडंसं अजून राहिलंय, त्याचा विचार आपण उद्याच्या प्रवचनात.